माणसाला यातना कळतात, पण त्याच्यातून मुक्त होण्यासाठी प्रत्येकजण धडपड पण करतो, पण सगळ्यांनाच मार्ग नाही मिळत. तो Buddha ला मिळाला आणि तो कोणत्याही काळात लागू होऊ शकतो. कधी जर माणसाला स्वतःच या सगळ्या पातळ्यांवर भान आलं तर, sati आली, जागृती आली तर याच्यातून सरळ सरळ एक प्रश्न निर्माण होतो की आता ह्याच्यात कसं शिरायचं, कसं शिरायचं ते त्यांनी सांगून ठेवलेलं आहे, परंतु त्याच्यात विकृती निर्माण करून ठेवला. जसं उदाहरणार्थ आता anapanasati, सरळ सरळ anapanasati म्हणजे आन आणि अपान, श्वास आणि उच्छ्वास हा जो चाललेला आहे त्याचं भान ठेवा, त्याचं ध्यान नका करू. त्याला जर तुम्ही एका ठिकाणी कुठेतरी असं पाहिलं आणि तिथं तुम्ही थांबण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही मनाला थांबवताय. मनाला तुम्ही थांबवू शकत नाही. इच्छाशक्तीच्या बळावर थोडा वेळ थांबवू शकता, पण तुम्ही कायमचं त्याला बांधून ठेवू शकत नाही, कारण मन, mind ही शक्ती आहे, एनर्जी आहे, आणि एनर्जी शक्ती कधी स्टेबल नसते, स्थिर नसते. It is always in work, always at work. शक्ती नेहमी सक्रियच असते, फक्त ती रूप बदलते. पाणी आहे, पाण्याला तुम्ही थांबवू शकत नाही, ते रूप बदलत राहत. ते कधी पाण्यासारखं दिसेल, कधी वाफेत रूपांतर होईल, कधी बर्फ होईल, पण परत पाणी होईल, परत वाफ होईल, ते पावसाच्या रूपाने परत येईल. काय होईल, उंचावर त्याच्या पाण्याचा उपयोग करून तुम्ही वीज निर्माण करता, विजेवर सगळं काही चाललेलं आहे. म्हणजे शक्ती येते, ही निसर्गातली जी शक्ती आहे, शक्ती कुठे स्थिर नाही, आणि आपलं मन त्याचा अंश आहे. माणसाचं मन त्याचा अंश आहे आणि मन कधी स्थिर नसतं. त्यामुळे त्याला त्याचा त्रास होतो म्हणून त्याला तुम्ही बांधून ठेवण्याचा, विषयात बांधण्याचा त्याला प्रयत्न केला तर ते जास्त उद्रेक करतं.
जी माणसं ध्यान खूप ध्यान करतात ते नंतर ते त्यांच्या मनावर एक परिणाम होतो असा एक, म्हणजे मी तर म्हणतो हिप्नोटाईज होतात काही लोक, त्याच्यात भ्रमिष्ट होतात, कारण ते धरून राहण्याचा प्रयत्न करते, अडकून राहण्याचा प्रयत्न करा. मन फार त्रास देतं, मन चंचल आहे, मन झोप येत नाही ना, मग त्याला एक तर बधीर करा, नाही तर अडकून ठेवा. मन समजून घ्या असं म्हटलं. मन ही शक्ती काय आहे समजून घ्या, हा शोध Buddha ने लावला. समजून घ्या, समजून घेऊ शकतो आपण. समजून घ्या म्हणजे नुसतं डोकं चालवा असं नाही, ते तंत्र लक्षात घ्या, ते माहिती, ते त्याची दृष्टी कशी येईल, सम्यक दृष्टी, त्याचं भान, त्याची दृष्टी कशी येईल, याच्यासाठी व्यवस्थित सम्यक मार्गाने, योग्य मार्गाने जर प्रयत्न केला तर तुम्हाला ते मन समजतं. कंट्रोल करण्याचा विषय नाही तो, वश करण्याचा विषय नाही, त्याला कंट्रोल करण्याचा विषय नाही mind म्हणजे, कारण ते तुम्हाला हातात येणारच नाही. विजेला तुम्ही प्रवाहित करू शकता, विजेला पकडू शकत नाही. जसं मन ही शक्ती आहे, तुम्ही त्याला समजून घेऊ शकता, तुम्ही त्याला पकडू शकत नाही. आणि समजून घेण्याचं एक नैसर्गिक तंत्र, नैसर्गिक आहे ते, ते काय कुठून बाहेरून येणार नाही. ते नैसर्गिक तंत्र जे आहे ते sati आहे, भान आहे, जागृती आहे. कारण मनाला जागृतीपूर्वक समजून घेता येऊ शकते, मन या शक्तीला. पण ते कसं समजून घेता येईल तर त्या मनापर्यंत आधी पोहोचता आलं पाहिजे. कुठे आहे मन, त्याचं स्वरूप काय ते कळत नाही, ते सांगता येत नाही. विचार विचार म्हणतोय आपण, पण काय विचार म्हणजे? विचार म्हणजे कशाला विचार म्हणतोय आपण? आपल्यातच चाललेत, ब्रेनमध्ये चाललेत, पण काय चाललं नेमकं, कसं काय स्वरूप आहे त्याचं? आपल्यातच असून आपल्याला माहित नाही, म्हणजेच मन आपलाच असून आपल्याला माहित नाही. भय निर्माण होतं कधी कधी, अचानक अशी चिंतेची जणू काय अशी उभं येते, जणू काय अशी नाही का, चिंतेची जणू काय असा एखादी काहीतरी गोष्ट असेल मनात, त्याला काय होत त्याचं, कधी आठवतं तुम्हाला? स्वप्नातही आठवतं, झोपेतही आठवतं, बसल्या बसल्या आठवतं. आता त्याचं काय होईल? तुम्ही आता इथे जरी आपण बसलेलो असलं तरी काही चिंता आपल्या मनामध्ये असतात, चालू असतात. काय होईल त्याचं? पण ते आपल्याला स्पष्ट कळत नाही काय चाललंय ते, कारण त्याच्याशी आपलं कनेक्शन नाही, त्याचं आपल्याला भान नाही, त्याची आपल्याला जागृती नाही, विचारांची जागृती नाही, इमोशन्सची जागृती नाही. त्या इमोशन्समुळे, भावनांमुळे ज्या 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 सुखदुःखाच्या जाणीवा निर्माण होतात, म्हणजे सुखाची पण जाणीव होते आणि दुःखाची पण जाणीव होते, दुःखाच्या पण भावना, पण त्या स्पष्टपणे जाणवत नाहीत. असं काय गोंधळ वाटतो, सगळा गोंधळ आहे ना, आपलं अस्तित्व गोंधळ आहे कधी कधी वाटतं, गुत्थी गुंतागुंत आहे सगळे. हा हा
आपण गोंधळलेलेच आहोत आणि ती गोंधळलेलो आहोत हे पण कळत नाही. आणि जेव्हा कळतं ना ते खूप महत्वाचा पॉईंट येतो की आपण गोंधळलेलो आहोत, ही गोष्ट कळली, हा गोंधळ सोडवला पाहिजे, कारण याचा त्रास होतो.
हा हा हा
काय त्रास आहे? मग ते माणूस मन आहे ना ते बघ, ते अंतर्मुख होतं.
त्याच्यात हे करतात, म्हणजे गोंधळ कळाला तर गोंधळ सुटतो, प्रश्न कळाला तर प्रश्न सुटू शकतो, प्रश्नच नाही कळाला तर काय सोडवणार,
हा, नाही तर मग काही लोक काय म्हणजे मी स्वतःच असा विचार करतो की जे समस्या समजून घ्यायचे, जे नाही समजून ते सोडून द्यायचं. तसं पण नाही ना, समजते समजते तेवढं सोडवायचं आणि किती समजते थोडं समजतं, मग बाकीचं किती सोडून द्यायचं.
सोडून पण देऊ शकत नाही
म्हणजे समजून घेतलंच पाहिजे, सोडूनही देता येत नाही, कारण समजल्याच्या नंतर त्याचा त्रास कमी होतो, कारण ते पकडून नाही ठेवलंय, आत पकडून नाही ठेवलंय, मनाने पकडून ठेवलंय आणि ते माहिती नाही.
मनाने. तुम्ही नाही ठेवलं, मनाने ठेवलं, आणि ते मन काय माहिती नाही.
पण बऱ्याचशा समस्या अशा एक आतल्या आतच आहे आणि मग ते सुटल्यानंतर ते मोकळं होतं ना. मला ज्ञान आहे याचा अहंकार झाला, आता ठीक आहे, मग दुसरं काय मिळवायचं नाही, याला सोडलं पाहिजे ना. संचय जो संचय निधी आहे तीच मोठा प्रॉब्लेम आहे.